शाहुवाडी तालुक्यातील शिंपे गावातील गायरान जमिनीमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यासाठी गायरान जमिनीत ठेकेदारानं वृक्षतोड केली होती. या वृक्षतोडीला आणि सौर ऊर्जा प्रकल्पाला शिंपे गावातील ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवलाय. ग्रामपंचायतीनं बोलावलेल्या विशेष ग्रामसभेत ग्रामस्थांनी प्रकल्पाला जोरदार विरोध करत प्रकल्प रद्द करण्याचा एकमुखी ठराव ग्रामपंचायतीनं केला. शिंपे गावातील गायरान जमिनीमधील गट क्रमांक 794 अ मधील 12 हेक्टरपैकी काही जमिनीवर महावितरण मार्फत मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्प होणार होता. ग्रामपंचायतीनं नागरिकांना विश्वासात न घेता सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा घाट घातला होता. गायरान जमिनीत ग्रामस्थांनी लावलेली झाडं ठेकेदारानं तोडल्यामुळं ग्रामस्थांनी या वृक्षतोडीला विरोध केला आणि शाहुवाडी तहसीलदार, जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आंदोलन सुरू केलं होतं. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीनं विशेष ग्रामसभा बोलावली. सभेत माणिक पाटील, उदय पाटील यांनी सौर ऊर्जा प्रकल्प रद्दचा ठराव मांडला. या ठरावाला सभेत उपस्थित असणाऱ्या ग्रामपंचायत सरपंचांसह सदस्य आणि ग्रामस्थांनी हात उंचावून जोरदार विरोध केला. पर्यावरणाचा ऱ्हास करून आम्हाला सौर ऊर्जा प्रकल्प गावात नको, असं मत AD Patil यांनी मांडलं. अखेर सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करण्याचा एकमुखी ठराव करण्यात आला. यावेळी सरपंच कृष्णा पाटील, उपसरपंच शुभांगी पाटील, सदस्य दत्तात्रय पाटील, सिंधुताई पाटील, वैशाली पाटील, मनीषा परीट, मनीषा काळे, उदय पाटील, श्रीकांत परीट, सागर पाटील, AD Patil, ग्रामसेविका अश्विनी पाटील यांच्यासह ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या.